हॅलो, मी श्रुती, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. रात्रीचं जेवण लवकर झालेलं आहे आज, त्यामुळे खाऊच्या डब्यामध्ये शोधत असताना मला इथे आता मखाने सापडलेले आहेत. तर मी म्हटलं चला मग आज मसाला मखाने बनवूया. तर मी आता इथे गॅसवर कढई ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडल्यावर चिरून घेतलेली लसूण त्यामध्ये टाकलेले आहे आणि त्यानंतर मग कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता टाकल्यानंतर मी इथे थोडीशी हळद, तिखट आणि साखर त्यामध्ये टाकलेले आहे. आणि मग लगेचच मी यामध्ये मखाने ॲड केलेले आहेत. तयार केलेल्या फोडणीमध्ये मखाने परतून झाल्यावर मी लगेचच त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तर अगदी 5 मिनिटांमध्ये पॉपकॉर्नसारखे कुरकुरीत असे मसाला मखाने तयार झालेले आहेत. स्नॅक टाईममध्ये लहान मुलांना देण्यासाठी अगदी टेस्टी आणि त्याचबरोबर हेल्दी अशी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तेलाऐवजी तुम्ही तिथे बटरचा वापर केला तरीही चालू शकतो. चला तर मग आता भेटू एका नवीन रेसिपीमध्ये.